बोलो ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही किती वेळा देवाला विचारलं आहे, देवा माझं नशीब कधी बदलणार? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी सेवा जी फक्त 21 दिवस करायची आहे आणि तिचा परिणाम 21 वर्ष नव्हे तर आयुष्यभर टिकतो. ही सेवा इतकी प्रभावी आहे की ज्यांनी ती मनापासून केली त्यांच्या जीवनात खरे चमत्कार घडलेले आहेत. विश्वास बसत नाही मग शेवटपर्यंत ऐका. तर बघा, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात. कधी नोकरी जात असते, कधी आरोग्य ढासळतं, कधी घरामध्ये वाद, तर कधी मनामध्ये बेचैनी, काय चालले माझ्या जीवनात असं वाटतं. पण असं म्हणतात ना की जिथं सर्व उपाय संपतात तिथं दत्तगुरूची कृपा सुरू होते आणि त्या कृपेचा दरवाजा उघडण्याची गुरुकिल्ली म्हणजेच की 21 दिवसाची दत्तसेवा. तर त्याचबरोबर 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर 2025 रोजी या काळात दत्तगुरुजांचं तेज आणि देवी ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक असते. या काळात दत्तभक्तांसाठी अत्यंत शुभ असतो. याच काळामध्ये तुम्ही नामस्मरण केलं तर त्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो. त्याचबरोबर सेवा कशी करायची सोप्या पद्धतीने, या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत, या काळामध्ये काही नियमाचं उल्लंघन करायचं नाही आहे, या गुरुवार किती गुरुवार पडणार आहे, तर या गुरुवारी आपल्याला काय काय मिळणार आहे, कोणत्या देवांची आपल्याला सेवा करायची आहे, त्याचबरोबर ही सर्व माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वांना ओम नमो आदेश परत एकदा. तर त्याचबरोबर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरपूर सारे संकटे असतात. असं थोडी आहे की संकटे नाही, भरपूर सारे संकटे असतात. आपण काम करतोय, आपल्याला कामामध्ये बरकता नाही आहे, आपल्या घरामध्ये सतत वाद चाललेत, लेकरं आपले मुलं आपले उच्च शिक्षण घेत आहे तरी शिक्षणामध्ये त्यांना अपराजित होत आहे, त्यांच्या शिक्षणामध्ये वाढ होत नाही आहे, आलेला पैसा कुठं जातो हे सुद्धा कळत नाही आहे, आपल्या वृद्धासू व्यक्तींना आजार दडला आहे. तर ह्या सर्व उपाय, हे सर्व काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडत आहे, पण त्याच्यावर आपल्याला 21 दिवसाचा हा उपाय करायचा आहे, म्हणजेच की आपल्याला सेवा करायची आहे दत्तगुरुजींची. ही जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या घरामध्ये अक्षरशः जे काही तुमच्या घरामध्ये अडीअडचणी असतील ते नाहीसे होतील आणि दत्तकृपा तुमच्यावर होईल. तर त्यामुळे तुम्हाला त्याचबरोबर बघा, धार्मिक मान्यतेनुसार एक कथा आहे. जसं की एक माधव नावाचा एक व्यक्ती होता, त्याच्या आयुष्यात सगळं विस्कटलेलं झालं होतं. नोकरी गेली, घरात भांडण, आरोग्य बिघडलं आणि त्याला वाटायचं की आत्ता आयुष्य आपलं संपले. एका रात्री त्याला गुरुचारित्र्यातील ओळ वाचायला मिळाली, जसं की दत्तगुरूचं नाम घेतल्याशिवाय संकटे दूर जात नाहीत. त्या दिवसापासून त्याने रोज ओम श्री दत्तात्रय नमः हा जप सुरू केला. 21 दिवस झाले. त्या काळात त्याचं मन शांत झालं, वाद कमी झाले आणि अचानक त्याला नवीन काम मिळालं. तो म्हणला, दत्तगुरूंनी माझं आयुष्य नाही तर माझं विचारविश्व बदललं. तर त्याचमुळे आपल्याला सुद्धा अशा काहीतरी जप करायचा आहे, काहीतरी सेवा करायची आहे, जेणेकरून आपण जर ही सेवा केली तर आपल्यासुद्धा घरामध्ये आनंदाचं आणि दत्तकृपा आपल्याला नक्कीच मिळणार. त्यामुळे आपल्याला मनोभावेने ही सेवा करायची आहे. मनामध्ये कुठलाही किंतु न पकडता, कुठलाही मतभेद न पकडता आपल्याला ही सेवा करायची असते. आपण जर ही मनोभावेने सेवा केली तर याचं फळ आपल्याला निश्चितच मिळेल. तर त्याचबरोबर बघा, दत्तगुरू म्हणजे केवळ देवता नाही तर ते गुरुत्वाचं प्रतीक आहेत, जे माणसाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतात. दत्तगुरू म्हणजे ज्ञानाचा दीप. जेव्हा आपण त्यांचं नाम घेतो तेव्हा आपल्या अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. आपण जास्त शांत, जास्त जागरूक आणि जास्त समाधानी होतो. तर त्याचबरोबर आपल्याला या काळामध्ये काही नियमाचं पालन करायचं असतं, म्हणजेच की 21 दिवसामध्ये गुरुवारी विशेष दिवस मानावा. त्या दिवशी पिवळा कपडा घाला किंवा केशरी कपडा घाला. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावा. दत्तगुरुजांच्या प्रतिमेला फुल अर्पण करा, पुष्प अर्पण करा तुमच्या इच्छेने. तर त्याचबरोबर शक्य असल्यास त्या दिवशी साधं अन्न घ्या, उपवास करा किंवा सातंक ऐका. त्या दिवशी तुम्हाला कोणालाही वाईट बोलू नका. दत्तगुरूची सेवा म्हणजेच मनाचं शुद्धीकरण. कोणाची मदत झाली तर नक्की करा, तेही एक सेवा आहे. कोणालाही वाईट बोलू नका, कोणाचीही चाडीलबाडी अजिबात करू नका त्या दिवशी. त्याच्याने काय होईल तर आपण जी काही सेवा करतो ती अर्धवट राहील. त्याच्यामुळे आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं पण नाही आहे. तर त्याचबरोबर आजच्या वेगवान जीवनात आपल्याकडे वेळ आहे सगळ्यांसाठी, पण आपल्याला आत्म्यासाठी वेळ नाही. ही सेवा म्हणजे स्वतःसाठी वेळ देणं आहे. या 21 दिवसात तुम्ही पाहाल तुमचं मन शांत होतंय, विचार स्पष्ट होत आहेत आणि काहीतरी चांगलं घडतंय. जे शब्दात सांगता येणार नाही ते दत्तगुरूच्या नाम म्हणजेच की विश्वासाचा कंप, तो जप तुम्हाला बदलतो आणि तुमचं जीवनही बदलून जातं. त्यामुळे तुम्हाला 21 दिवसाचा हा जप करायचा आहे, म्हणजेच की तुम्हाला 21 दिवसात फक्त ही एक सेवा करा, जेणेकरून आयुष्य बदलेल. तर त्याचबरोबर का जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर आजच ठरवा, 13 नोव्हेंबरपासून दत्तगुरुजींचं नाम सुरू करा. फक्त 21 दिवस आणि तुमचं आयुष्य स्वतः बदलताना बघा. तर त्याचमुळे तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला कुठलीही गोष्ट समजणार नाही, त्यामुळे तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा.
तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे? सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा नंतर मन शांत करून उठा. स्नान करून स्वच्छ कपडे घाला. गुरुवारी शक्य असल्यास पिवळा रंग किंवा केशरी रंगाचे कपडे घाला. शांत स्वच्छ जागा निवडा. ती घरातील ईशान्य दिशेला उत्तर पूर्वे असेल असे तर उत्तम. त्या ठिकाणी श्री दत्तगुरुजींचा फोटो किंवा प्रतिमा ठेवा. एक तुपाचा दिवा लावा आणि अगरबत्ती लावा. हात जोडून मनामध्ये म्हणा, हे दत्तगुरू, माझं मन आज तुमच्यासाठी सेवेसाठी अर्पण करतो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे की आता शांतपणे डोळे मिटा, 3 खोल श्वास घ्या. मनात फक्त दत्तगुरुजींची प्रतिमा ठेवा. मग हळूवार जप सुरू करा. त्याचबरोबर जपमध्ये तुम्हाला म्हणायचे ओम श्री दत्तात्रय नमः, ओम श्री दत्तात्रय नमः. हा जप किमान 21 वेळा, शक्य असल्यास 108 वेळा करा. तर शक्य असल्यास तर तुम्ही माळ वापरू शकता, पण जरी तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही मनापासून म्हणणं तरी महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे माळ आहे तर त्यांनी माळ जप जरी केलं तरी अतिउत्तम. जप पूर्ण झाल्यावर काही सेकंद डोळे मिटून शांत बसा. त्या शांततेत दत्तगुरुजींचं अस्तित्व अनुभवा. त्याचबरोबर दररोज चारित्र्यातील एक पान किंवा श्री दत्ताष्टक, दत्तभावनी यापैकी काहीही वाचा. जर वेळ कमी असेल तर फक्त मनापासून म्हणा, जय दत्तगुरू, माझ्या जीवनात प्रकाश दे. सेवा ही फक्त शब्दात नाही तर विचारानं आणि आचरणात ही असते. तर त्याचबरोबर सूर्यास्तानंतर एक दिवा पुन्हा लावा. 5 मिनटं शांत बसा आणि मनात दिवसाची सर्व घडामोडी दत्तगुरूंना धन्यवाद द्या आणि म्हणा, आजचा दिवस तुमच्या कृपेने गेला, आजही उद्याही अशीच कृपा राहू द्या. शक्य असल्यास हलकं स्तोत्रातही वाचा किंवा छोटा जप करा. त्याचबरोबर या काळामध्ये काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, जसं की कोणाचं मन दुखवू नका, कोणाला खोटं बोलू नका, मांसाहार, दारू, वादविवाद, वाईट विचार टाळा. दर गुरुवारी पिवळा केशरी कपडा घाला आणि तुपाचा दिवा लावा. कोणाची मदत झाली तर जरूर करा, तेही दत्तसेवेचं रूप आहे. रोज किमान एखादं तरी जय जय दत्तगुरू म्हणा. जरी वेळ नसला तरीही चालेल, पण नक्की म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 4 डिसेंबरला काय करायचं आहे तर लवकर उठा, स्नान करून दत्तगुरुजींची पूजा करा, फूल, अक्षदा आणि नैवेद्य अर्पण करा. काही साधं चालेल, केळी, साखर, दूध, तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला काय नैवेद्य द्यायचा आहे. दिवा लावा आणि मनात म्हणा, हे दत्तगुरू, मी या 21 दिवसाची पूजा तुमच्या चरणी अर्पण करतो. माझं मन, माझं कर्म, माझं आयुष्य सगळं तुमचं आहे. शक्य असल्यास त्या दिवशी एखाद्या गरजूला अन्नदान करा किंवा पक्ष्यांना धान्य टाका. शेवटी 3 वेळा म्हणा, जय दत्तगुरू, जय दत्तगुरू म्हणा. तर त्याचबरोबर तुम्हाला समजलं असेल की आपल्याला 21 दिवशी पूर्णपणे आपल्याला देवाला द्यायचं आहे आणि आपल्याला 4 डिसेंबरला आपल्याला ही परत पूजा करायची आहे, आपल्याला सांगता करायचा आहे. तर त्याचबरोबर बघा, तर ही सेवा फक्त जप नाही, ही तुमच्या विचाराची शुद्धी, मनाची स्थिरता आणि कर्माची शांती आहे. दत्तगुरुजींचं नाम घेतल्यावर तुमचा अहंकार कमी होतो आणि आतल्या आत्म्यातून एक प्रकाश उमटतो, जो सांगतो, तू एकटा नाही, दत्तगुरू तुझ्यासोबत आहेत. गुरुवार हा दिवस ज्ञान, दया आणि कृपेचा दिवस आहे. हा दिवस तीन प्रमुख देवतांना अर्पण केला जातो, जसं की श्री दत्तगुरू, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तीचं एकत्र स्वरूप. जसं की श्री विष्णू भगवान संरक्षण, शांतता आणि तुलनेचं प्रतीक. बृहस्पती देव ग्रह गुरु, बुद्धी, सत्य आणि आध्यात्मिकचं अधिपत. गुरुवार हा दिवस गुरुचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी केलेला जप, दान, प्रार्थना याचं फळ सहपट जास्त मिळतं. म्हणूनच म्हटलं जातं, गुरुवार हा दिवस जर दत्तगुरूला अर्पण केला तर जीवनातील काळोख आपोआप नाहीसा होतो. तर त्याचबरोबर ह्या 21 दिवसामध्ये काय होतं, तर ह्या 21 दिवसामध्ये या सेवेचा परिमाण फक्त बाहेरच्या जीवनावर नाही, तर तुमच्या मनावर, विचारांवर, आत्म्यावर होतो. मनातील भीती आणि अवस्था कमी होते, नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होतात, घरात शांतता, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तुमचे कर्म हलके होतात आणि जीवनात नवीन ऊर्जा आणि नवीन दिशा मिळते. दत्तगुरूंचं नाम म्हणजे जणू की एक आध्यात्मिक औषध आहे, जे शरीरावर नव्हे तर आत्म्यावर बरा होतो. या सेवेच्या दरम्यान काही गोष्टीसुद्धा लक्षात घ्यायच्या आहे. सेवा करताना मन एकाग्र ठेवा. मोबाईल, आवाज, TV यांपासून थोडा वेळ दूर राहा. दत्तगुरुजींच्या प्रतिमेकडे पाहून मनात म्हणा, हे गुरुदेव, माझ्या जीवनातून तू आहेस इतकंच मला पुरेसं आहे. त्याचबरोबर दत्तगुरू म्हणजे केवळ देवता नाही, तर हे गुरुत्वाचं प्रतीक आहे, जे माणसाला अंधारातून प्रकाशाकडे नेतात. दत्तगुरू म्हणजे ज्ञानाचा दीप. जेव्हा आपण त्यांचं नाम घेतो तेव्हा आपल्यातील अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. आपण जास्त शांत, जास्त जागरूक आहे, जास्त समाधानी होतो. तर त्याचबरोबर सेवा पूर्ण झाल्यावर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठून दिवा लावा, गुरुचं स्तोत्र म्हणा आणि साधा नैवेद्य ठेवा, जसं की दूध, केळी, साखर किंवा खीर. मग हात जोडून म्हणा, हे दत्तगुरू, मी या 21 दिवसात जे काही मनापासून केलं ते तुमच्या चरणी अर्पण करतो. माझं मन सदैव तुमच्यामध्ये राहू द्या. तर आजच्या वेगाने जगात आपल्याकडे वेळ आहे सगळ्यांसाठी, पण आपण आपल्या आत्म्यासाठी वेळ नाही. ही सेवा म्हणजे स्वतःसाठी वेळ देणं आहे. ह्या 21 दिवसामध्ये तुम्ही पाहिलं, तुमचं मन शांत होतंय, विचार स्पष्ट होत आहेत आणि काहीतरी चांगलं घडतंय जे शब्दात सांगता येणार नाही. दत्तगुरुजांचं नाम म्हणजेच विश्वाचा कंप, जो जप बदलतो आणि तुमचं जीवनही. तर त्याचमुळे जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर आजच ठरवा, 13 नोव्हेंबरपासून दत्तगुरुजींचं नाम सुरू करा. फक्त 21 दिवस आणि तुमचं आयुष्य स्वतः बदलताना बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि आणखी लोकांना दत्तगुरुजींची कृपेचा अनुभव घेतील, तुम्ही हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय दत्तगुरू लिहायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना धन्यवाद.